चला, अजून कुठली भाजी आणि?
अजून मिक्स चना मसाला, मिक्स डाळ भात आणि श्रीखंड आहे 35 किलो.
चालेल. तर आता आपण फायनली मंदिरात आलेलो आहे आणि आता आपण दर्शन घेणार आहे दत्तगुरूंचा. आणि आज फक्त भाविक येणार आहेत दर्शनाला आणि तसंच भजनही होणार आहे. तसंच आमचा हा सोहळा अजून 3 दिवस राहणार आहे. तर तुम्ही या सोहळ्याचा लाभ घेऊ शकताय देसाई गावामध्ये, तांबडीपाड्यामध्ये. चला मित्रांनो, आपण शुभ गणेशा करून आज सुरुवात करणार आहे आजच्या ब्लॉगला. शेवटपर्यंत आपला ब्लॉग बघत राहा. आज कोणते कोणते कीर्तन भजन आहेत ते तुम्हाला आज बघायला भेटणारच आहेत आपल्या ब्लॉगमध्ये. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब इकडे नाना, आमच्या आचारी नाना इकडे. आज रेसिपी का रेसिपी
चना छोले,
अजून
वांगा बटाटा.
पुरी पुरी पण आहे. काय कसली तयारी चालली? हे सगळं आपलं रेसिपी मध्ये टाकणार सामान ना. हा, इकडे पुऱ्या त्याला काम चाललंय नानी. आज पुऱ्यांची रेसिपी वाटत. हो हो, हा हा. इकडे पण पुऱ्या आहेत. आज भाकरी नाही आहेत, आज फुल पुऱ्याच आहेत ना वहिनी? आणि
राणी राणी राज काम कर, राणीला घे, राणीला घे, राणीला घे.
नानी रोज रोज काम करते ना. छोलेपुरी अजून काय भाजीमध्ये? हा, मिक्स भाजी. या तुम्ही पण आज भंडाऱ्याने लाभ घ्या. या अजून अजून 4-3 दिवस आहेत आमच्या इकडं. लास्ट चना मसाला. अजून कुठली भाजी आणि?
अजून मिक्स चना मसाला, मिक्स डाळ भात आणि श्रीखंड आहे 35 किलो.
चालेल. <laughs> बघा किती काम करतात. कुठं बायको दिसत ना? हा, दिसली दिसली दिसली. नर्मदा म्हात्रे
आमचे बैलाचे मेन.
घेतला ना गौरीला? घेतला घेतला.
अरे आमचे बैलाचे मेन.
ए बघ, तू धावला का नाही कूद? धावला का नाही? हा हा, तिकडचे पण येतात.
तिकडून जा, तिकडून जा, तिकडून जा.
हो हो, सगळे येतील बघ. नाही ना, त्या पाठी बसले बायको. हा,
गावात जोरात उत्सव आहे. सगळ्या महिला मंडळी जमल्यात, पुऱ्या लटतात, भाज्या कापतात, फुला तोडतात.
तू धावला का ना? एक धावला का दत्त सोमवारी ना.
नको सोमवारी.
आता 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 एकदा आता तोरा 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 तोरा.
इथं काय आता सोमवारी?
आगरी मस्त घेतले का भाग नाही घेतला?
एले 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 बोल, आपल्याला काही घाबरू नको.
चले ना, चालेल. येतं मला बरोबर येऊन चल तू, मग मी येईल.
सोमवारी येशील का?
हो हो. बघितला आमच्या देसाई गावामध्ये तांबडीपाड्यामध्ये हा उत्सव चालू आहे. दत्तगुरु मंदिराचा प्राणप्रतिष्ठान सोहळा होता आणि पूर्ण गाव आमचा आज एकत्र आला आहे. तुम्हाला बघायला भेटलं, आमच्या देसाई गावाची एकी बघायला भेटली.
करा करा नीट कामं करा.
टमाटे मार समोर, टमाटर दाखव त्याला, टमाटर बोलतात.
तो बरोबर करा का? याला टमाटर बोलतात, टमाटर.
नंतर लाजू नका, पहिले सांगा. मित्रांनो, आजचे आचारी बघू शकता तुम्ही, आज जेवण बनवलेलं आहे आमच्या देसाई वेतालपाड्यातले सर्व आचारी, ते आज बनवणार आहेत जेवण. नाना आलेले आहेत आता आमच्या सप्त्यामध्ये काम करण्यासाठी, जेवण आचारी जेवण बनवण्यासाठी.
लागलं होतं. एवढ्या जवळचे संत नामदेव महाराज आहेत, एवढ्या जवळचे संत नामदेव महाराज आहेत, पण तरीही त्याच नामदेव महाराजांच्या जीवन चरित्रातली अशी घटना आहे की सगळे संत पंढरपुरामध्ये वारी करता, भगवान परमात्म्याच्या भेटी करता पंढरपुरात एकत्र झाले. एक लहान शब्द तयार होतो गुरु. पण तरी गुरु कोणाला म्हणता येतं? समर्थ असं म्हणतात, गुरु त्यांनाच म्हणता येतं. गुरु गुरु म्हणजे कोण असतं? गुरु म्हणता अक्षरे दोन. ऐकताय ना तुम्ही? अशी माना हलवत चला. त्या महाराजांची आमच्यावरची कृपा मानतो आम्ही. आणखी काय मानायचं? या महाराजांच्या बाबतीत मी खूप वेळा बोललो, आपल्या परिसरात अनेक वेळा बोललो, बाहेर पण मी गेल्यानंतर.
आता जयेश महाराजांचं कीर्तन संपन्न झालं आणि आता भंडाऱ्याची तयारी चालू झाली. जेवून घेतो आम्ही, नंतर मग वाडाचंच काम आपल्याला. बघू शकता तुम्ही किती पब्लिक आहे आज. आमचा गुरुवार असताना आज भरपूर पब्लिक आलेले आहे आज आमच्या सप्त्यामध्ये. एवढीच पब्लिक त्या साईडला सुद्धा लेडीज आहेत. तुला काही यायले पण भात नको ना, भात नको मला द्याव, भात नको, भात ना घेत मी. ए पुऱ्या कुठे आहेत? अक्षय जा ना पुऱ्यान. योगी योगी ए योगी पुऱ्या जा, पुऱ्या पुऱ्या जा ना आण. मला कोणी पुऱ्यात ना आणि भात काही कापणार ना. हा हा अक्षय पुरी येते का? येते येते. पुऱ्या आणल्या तुला देव पावल. बस झाला बस झाला, सुटलो सुटलो. हे आण आण पुऱ्यान.
नाही मग धान द्या. साजू गुलाबजामुन घाला आता आता भेंड्याने पार धारीला लागले ना. अरे काय हुशारी रे. हा मंदिरासाठी जी जागा दिली होती ती पाठीमध्ये तुम्हाला नावं दाखवत आहे. लोक 2 फूट जागा सोडित नाही, पण एवढी जागा जी दान केली होती ते तुम्ही बघू शकता कोणी दिली होती मंदिरासाठी जागा. त्यांचा सत्कार देखील इथे करण्यात येणार आहे.
मित्रांनो, तुम्ही जो सत्कार बघत हा महत्त्वाचा सत्कार, कारण की मंदिरासाठी दिलेली जागा आहे या दादांनी.
शकता मंदिराच्या परिसरामध्ये काढलेली ही रांगोळी शुभांगी पाटील हिने खिडकाळी गावातली आहे. आणि आताच्या आता पहिला सुरुवातीला रामाची मूर्ती काढली होती, त्याच्यानंतर विठ्ठल रखुमाईची काढली होती, विठ्ठलाची, आणि आता स्वामी आणि श्री दत्तगुरूंची मूर्ती तुम्ही बघू शकता. 4 घंटे झाले, याचं काम अजून चालू आहे, आता तो कंप्लीट होणारच आहे.
तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल शुभांगीने काढलेली रांगोळी आणि ही देखील दत्तगुरूची रांगोळी आणि स्वामी समर्थांची रांगोळी आहे, ती पण तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आणि ज्याच्या अगोदर जे होते ते पण शुभांगीनेच काढल्या होत्या.
फायनली आपण घरी आलो ना, आता आपण ब्लॉग एंड करणार आहे. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल आणि जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.